मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील रत्नागिरी जिल्ह्यातील धक्कादायक माहिती पुढे आली आहे. रत्नागिरीत पन्नास हजारांहून अधिक अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये रद्द झालेत. जिल्ह्यात या योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सुरू झालेल्या या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी जिल्ह्यात आतापर्यंत चार लाख चोवीस हजार चारशे चाळीस महिलांनी नोंदणी केली. मात्र या प्रचंड प्रतिसादासोबतच एक चिंताजनक बाबही समोर आली. एकात्मिक बालविकास कार्यालयाकडून ही माहिती मिळाली आहे. जिल्ह्यात एकूण नोंदणी केलेल्या महिलांपैकी तब्बल पन्नास हजार सातशे अठ्ठ्याण्णव अर्ज विविध कारणांमुळे रद्द करण्यात आलेत. अर्ज रद्द होण्यामागे मुख्य कारण म्हणजे एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांची नोंदणी, वीस वर्षाखालील आणि पासष्ट वर्षावरील महिलांचे अर्ज. या मोठ्या संख्येमुळे पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचं मोठं आव्हान प्रशासनासमोर उभं राहिलंय. रत्नागिरीत सर्वाधिक नोंदणी रत्नागिरी तालुक्यात झाली आहे, जिथं चौपन्न हजार एकशे सदतीस महिलांनी अर्ज केले आहेत. त्यानंतर चिपळूण तालुक्यात त्रेचाळीस हजार आठशे एकतीस आणि संगमेश्वर तालुक्यात बत्तीस हजार पाचशे सदुसष्ट इतक्या महिलांनी ही नोंदणी केली आहे. नोंदणीसाठी डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर दिसून आलाय. दोन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न महिलांनी मोबाईल ॲपद्वारे तर एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे सत्याऐंशी महिलांनी पोर्टलद्वारे नोंदणी केली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येनं अर्ज रद्द झाल्यामुळे अनेक महिला योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.